नमस्कार, मी नितीन. आपण पाहत आहात YZ India TV आणि आता पाहूया आजची महत्त्वाची बातमी. हा तुडुंब भरलेला हॉल, हॉल गच्च भरला म्हणून हॉलपेक्षा दुप्पट जागेत लावलेल्या खुर्च्या आणि या खुर्च्या पण कमी पडल्या म्हणून उभे असलेले कार्यकर्ते, ही सारी गर्दी दिसते ती आली फक्त आणि फक्त उदयदादांच्या एका फोन कॉलवर. होय,ना मोठमोठे बॅनर, ना होर्डिंग्ज, ना जाहिरातबाजी, ना निमंत्रण पत्रिका. udaydada यांचा एक फोन कॉल आणि अख्खीच्या अख्खी रयत संघटना हजारोंच्या संख्येने उपस्थित, तीही स्वखर्चाने आणि कुठल्याही आमिषाशिवाय. खरं तर निवडणुका म्हटल्या की कार्यकर्ते आणि मतदारांची चंगळ असते. सभांना गर्दी दिसावी म्हणून नेते मंडळी गावोगावी गाड्या पुरवण्यापासून ते कार्यकर्त्यांच्या खाण्यापिण्यापर्यंत यथेच्छ सोय करीत असतात. परंतु या आमिषाला न भुलणारा कार्यकर्ता आत्ताच्या काळात बघायला मिळतो तो फक्त आणि फक्त स्वर्गीय विलास काकांच्या मुशीत वाढलेल्या कराड दक्षिणमध्येच. लोकसभेचे बिगुल वाजले आहे. उमेदवार अर्ज भरण्याची मुदत संपून आता प्रचाराचा धुरळा उडू लागला आहे. इंडिया आघाडीच्या वतीनं राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार गटातून आमदार शशिकांतशिंदे यांनी अर्ज भरला असून त्यांच्या प्रचाराची पहिली सभा झाली ती कराड दक्षिणमध्ये udaydada Patil Undalkar यांच्या नेतृत्वाखालील रयत संघटनेची. शुक्रवारी रात्री कराडच्या सिद्धार्थ मंगल कार्यालयात शशिकांतशिंदे यांच्या प्रचारार्थ रयत संघटनेने मेळाव्याचं आयोजन केलं होतं. या मेळाव्याला रयत संघटनेचे प्रमुख आणि राष्ट्रीय काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस udaydada Undalkar, Satara लोकसभेचे उमेदवार शशिकांतशिंदे, सातारा जिल्हा काँग्रेसचे उपाध्यक्ष प्राध्यापक धनाजी काटकर, तालुकाध्यक्ष मनोहर शिंदे यांच्यासह रयत संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांची प्रमुख उपस्थिती होती. मेळाव्याच्या सुरुवातीला उपस्थित मान्यवरांनी स्वर्गीय विलासकाका उंडाळकर यांच्या प्रतिमेला अभिवादन केले. तदनंतर रयत संघटनेच्या वतीने उमेदवार शशिकांतशिंदे यांचा सत्कार करण्यात आला. या सत्कारानंतर मेळाव्याला मार्गदर्शन करताना udaydada Undalkar म्हणाले,
अनेक जणांच्या मनामध्ये शंका आहे की मग उदयसिंह पाटील काँग्रेसमध्ये असताना रयत संघटनेचा कार्यक्रम का? तो एवढ्यासाठी की संघटना म्हणून जेवढी आपुलकी लवकर येते एका संघटनेवरच्या माणसाबद्दल, तेवढी पक्ष म्हणून थोडीशी लांब पडते आणि तो दुरावा दूर व्हावा म्हणून मी भाऊंना त्यावेळी सांगितलं होतं की भाऊ, मी संघटनेच्या माध्यमातून कार्यक्रम घेतोय, पण तुम्ही त्या कार्यक्रमाला जरूर हजर राहा.
कारण शेवटी ही संघटना तुमच्यात सामील आहे, तिचं अस्तित्व वेगळं असलं तरी ती तुमच्यात सामील आहे. कारण कराड तालुक्याच्या बाहेर जाताना ही संघटना congress ची म्हणून बाहेर पडते. म्हणून मी या ठिकाणी यांनाही या ठिकाणी हजर ठेवलंय. मित्रो, फक्त जाता जाता एवढं सांगतो, अनेक आमिषे येतील, पण त्या आमिषाला आता बळी पडू नका, कारण हीच वेळ आहे या प्रस्थापित लोकांना पुरोगामी लोकांची काय ताकद आहे ही दाखवून देण्याची. कारण 4 महिन्यानंतर हेच लोक परत तुमच्यापाशी असणार आहेत आणि आज केलेला वायदा उद्या तोच असणार आहे, पूर्ण उभ्या हयातीत कधी होत नाही. पण त्यांचं गणित कॅल्क्युलेशन एवढं आहे की माणसाला सामाजिक मानसिक गुलाम करायचं आणि त्याची बुद्धिमत्ता पूर्णपणे त्याला विसरायला लावून तो मी सांगेल तसं कसं वागवता येईल या गोष्टीकडे त्या सर्वांचं लक्ष असतं. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, त्या भूलतापांना बळी पडू नका. आता नोकऱ्यांच्या याद्या निघतील, आतापर्यंत केलेल्या याद्यातली कामं किती झाली एवढी फक्त बघून घ्या. ह्या 20 दिवसापुरती यादी असते, 20 दिवसानंतर एका दिवस कामावर बोलवतात, परत कामावर नसतो. म्हणून असल्या आमिषांना बळी पडू नका. आपला स्वाभिमान हा कदापि गहाण ठेवू नका, कारण जी माणसं आपला स्वाभिमान गहाण टाकतात त्यांना समाजामध्ये कोणतंही व्यक्तिमत्व नसतं, त्याचं समाजामध्ये काही स्थान उरत नाही. म्हणून हा प्रकार कधी करू नका. त्याचे अनेक उदाहरणं समाजामध्ये बघायला भेटतील. आज जे महाराष्ट्रामध्ये घडलं, अनेक पक्ष फुटले, आज समाजाची त्या लोकांविषयीची असणारी भावना काय आहे ती फक्त चेक करा. भले ते मोठे असतील, पण आज त्यांची भावना अत्यंत क्षुद्र अशा पद्धतीची आहे, कारण त्या लोकांना समाज मान्यता देत नाहीये. त्या मतदानावर महाराष्ट्र विकास आघाडीच्या उमेदवाराला तुम्ही भरघोस मतांना मतदान द्याल एवढीच एक अपेक्षा व्यक्त करतो आणि मी या ठिकाणी आपली रजा घेतो.
उदयदादांच्या भाषणानंतर बोलताना उमेदवार शशिकांतशिंदे म्हणाले,
आपल्याला कल्पना नसेल, बरेच जण राज्यामध्ये समाधानी असतात आणि आता राज्याचं वातावरण पण असं होतं की सरकार बदलेल असं दिसत होतं. मी पण बोललो, आपलं दिल्लीत जाण्यापेक्षा आपल्या गल्लीत बरं आहे. त्यामुळे पर्याय शोधत होतो. तुम्हाला कल्पना नसेल, आम्ही उदयदादांना सुद्धा त्या ठिकाणी तयारी करायला सांगितली होती.
बऱ्याच जणांनी विषय काढला, उदयदादांना भाजपमध्ये ऑफर आहे, त्याची ऑफर आम्ही राष्ट्रवादी आणि महाविकास आघाडीतून पण केली होती. तुम्हाला एक कळलं नसेल, असंच कोणाचं नाव येतं का चर्चेला? ज्याची ताकद असते त्यालाच त्या ठिकाणी बोलवलं जातं आणि त्याला विचारलं जातं. आम्ही बघत होतो कराड, पाटण वगैरे ह्यामधला उमेदवार असावा. आदरणीय श्रीनाथ पाटील साहेबांच्या प्रकृतीमुळे त्यांनी नकार दिला. आणि जिथे आजपर्यंत झालेल्या निवडणुकीमध्ये karaddakshin, उत्तर आणि पाटणचं मताधिक्यावरच उमेदवार निवडून येतो, हा इतिहास आहे. आणि त्यामुळे उदयदादांना आम्ही म्हणालो, आणि हे udaydada खरंच सांगतो, मी पवार साहेबांना सुद्धा बोललो, पवार साहेबांना म्हणलो कोण नसेल तर उदयदादांना करूया. दादांनी सांगितलं की उमेदवार तुम्ही कोणताही द्या, त्याला निवडून आणण्याची जबाबदारी माझी असेल. आणि म्हणून दादांचा प्रथमतः मी आभार व्यक्त करतो. माझ्या प्रचाराची पहिली सभा कोणी घेतली असेल तर रयत परिवाराने घेतल्याचा मला आनंद आहे. आपण जो विश्वास दाखवला त्या विश्वासाबद्दल ऋण व्यक्त करतो. आणि त्या दिवशी पवार साहेबांच्या समोर मी जे बोललो होतो, मी शब्दाला पक्का असतो. आजही सांगतो, आपल्या आशीर्वादाने मी खासदार होणार आहे, पण खासदार झाल्यानंतर महाविकास आघाडीचा धर्म पाळण्याची जबाबदारी udaydada शशिकांतशिंदेची असेल, हा शब्द सगळ्या जनता जनार्दनाच्या समोर देतो. आणि हा निवडणुकीपुरता नसतो, हा कायम पाळला पाहिजे. हे तत्व मी पहिल्यापासून या ठिकाणी अवलंबलं, म्हणून आज परिचित नसलेला 1999 सालातला हा कार्यकर्ता 5 वेळा आमदार होऊ शकला, या राज्याचा मंत्री होऊ शकला आणि आता तुमच्या सर्वांच्यासाठी एक खासदार होण्याचं भाग्य मला मिळालं. हे तुमच्या तत्व आणि एकनिष्ठाने दिलेल्या शब्दाच्यामुळे होऊ शकला, याचा मला या ठिकाणी उल्लेख करताना एवढंच सांगतो की रयत असलेल्या या संघटनेच्या माध्यमातून कार्यकर्त्यांनी ज्या भावना व्यक्त केलेल्या आहेत, या भावना करत असताना भविष्यकाळामध्ये खासदार म्हणून शशिकांतशिंदे हा या महाविकास आघाडीच्या प्रत्येक विजयी करणाऱ्या सहकाऱ्यांचं निश्चितपणाने मान राखेल आणि त्यांना त्या पद्धतीचा न्याय देण्याचा प्रयत्न करेल. हा शब्द आपल्या सर्वांच्या वतीने मी या ठिकाणी सर्वांना मी माझ्या वतीने देतो. या जिल्ह्यातल्या काही लोकांनी माझ्यावर षडयंत्र सुरू केलं आणि मुद्दाम जनतेच्या सभेमध्ये बोलतात, त्यांना माहीत होतं सातारा जिल्ह्यामध्ये माझ्यासारखा, उदयदादासारखा, पृथ्वीराज बाबासारखा, बाळासाहेब आम्ही सगळे प्रामाणिक राहिलेल्या लोकांना आज जर दाबलं तर यशवंतराव चव्हाणांचा हा जिल्हा आपण ताब्यात घेऊ, अशा प्रकारची कूटनीती करणारी माणसं त्यांनी गद्दारी केली. अशी लोक रणनीती ठरवत होते. सत्तेचा उपयोग घेऊन आमच्यासारख्या लोकांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करत होते. परवाच्या दिवशी मला पत्रकारांनी विचारलं, तुमच्यावर कारवाई करण्याची शक्यता होऊ का? तुम्ही आवाज दाबाल पण माणूस दाबू शकणार नाही. शशिकांत शेवटपर्यंत तुमच्यासाठी लढणार आहे. परिणामाला आपण कधी घाबरत नाही. आणि म्हणून आजची लढाई आहे, मला आनंद आहे की राजकारणामध्ये ज्या माणसाचं वजन कधी ओळखलं जात नसेल, ज्या माणसाची ताकद कधी ओळखली जात नसेल, ती ताकद सिद्ध करण्याचा प्रयत्न ज्यावेळेला व्यक्ती करतो त्यावेळेला तो महाराष्ट्राच्या आणि राज्याच्या आणि देशाच्या राजकारणामध्ये आणि जिल्ह्याच्या राजकारणात ओळखला जातो. udaydada, विलासदादा काकांच्या नंतर आज तुमची ताकद काय आहे हे महाविकास आघाडीला सगळ्यांना कळेल. आता एक भाऊ म्हणून सांगतो, मी स्वार्थी नाही, आपण जो बोलतो ते बोलतो. उद्याच्या असलेल्या तुमच्या सगळ्या घडामोडीमध्ये तुम्ही जिल्ह्याच्या आणि राज्याच्या राजकारण वाढण्याच्या संदर्भातून जे जे करावं लागेल हा शशिकांतशिंदे तुमच्यासाठी करेल, हा शब्द तुम्हाला
इंडिया आघाडीच्या वतीने सातारालोकसभा निवडणूक लढविणाऱ्या शशिकांतशिंदे यांच्या प्रचारार्थ कराड येथे रयत संघटनेने घेतलेल्या कार्यकर्ता मेळाव्याला हजारो कार्यकर्त्यांची उत्स्फूर्त असलेली उपस्थिती सातारा जिल्ह्यात चर्चेचा विषय ठरली आहे. फक्त एका फोन कॉलवर स्वखर्चानं आणि कोणत्याही अपेक्षेशिवाय निवडणूक सभांना हजारोंच्या संख्येने येणारा कार्यकर्ता आजच्या काळातही बघायला मिळतो तो फक्त आणि फक्त स्वर्गीय विलासकाका यांच्या शिकवणीमुळे आणि udaydada यांच्यावर असलेल्या निष्ठेमुळेच. Nitindhapare, YZ India TV, Karad. ही होती आजची महत्त्वाची बातमी. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आत्ताच आपण YZ India TVला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेलवर क्लिक करून आमच्या नवनवीन अपडेट मिळवा. नमस्कार.